गुड मॉर्निंग सगळ्या ताईंचे, पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला, आज आहे आपली सईचा बर्थडे. आज सई चार वर्षाची पूर्ण झाली. तिला मॉर्निंग सरप्राईज द्यायचं आहे. मस्त झोपलेली आहे ती आता. हे बघा, सई छान झोपलेली आहे आणि मी इकडे सईची तयारी करून ठेवली स्कूलला जायला. ड्रेस, बेल्ट वगैरे शाळेत नेण्यासाठी. कॅडबऱ्यांचा बॉक्स, कॅडबरीज दे, कॅडबरीज दे. पर्कची कॅडबरी आणलेली आहे आणि इकडे तिच्यासाठी छान सरप्राईज केलेलं आहे. आता खुश होणार आहे. चार वर्षाची ना चार गिफ्ट. हे बघा, मस्त.
काय सई? लय मोठं गिफ्ट आहे सईला तर.
ओ बापरे, मी मदत करू का? मी हेल्प करू का तुझी? हॅपी बर्थडे टू पप्पाकडून तुला पांडा. कोणी घेतला? पप्पानी. ओ बापरे,
सईपेक्षा मोठा आहे बाबू.
सई आता रोज झोपून घेणार त्याच्यावर, त्याच्यापेक्षा झोपणार आहे.
अरे बापरे, लय भारी ग, एकच नंबर. चल ना आता मग, चल ना पटकन.
होय, पटकन आता आंघोळ कर, स्कूलला टाइम झाला बाबा. पड गणपती बाप्पाच्या पाया. हे पिशवी नाही पाया पड गणपती बाप्पाच्या. जा पड. होय ना, पड गणपती बाप्पाच्या पाया पड. होय ना. हो, ते खाता खाताच आहे, काय होत नाही.
जा बाळा.
गणपती बाप्पा मोर तिकडं.
चलो बाय बाय. आवरलंय सईचं, आता चालली सई शाळेत. चला तर आम्ही ना सईला शाळेत सोडलं. त्यानंतर अकरा वाजता सईला शाळेत घ्यायला गेलो. तेव्हा ना मग आम्ही गणपती बाप्पांच्या दर्शनाला गेलो. सकाळी जायचं होतं पण उशीर झाला होता. आणि हे बघा आपली सई मस्त दर्शन घेते. आणि सकाळी गणपती बाप्पांचं दर्शन का घेत नव्हती लवकर ती, कारण तिच्या ना मी म्हणजे साखर म्हणजे तोंड गोड करून म्हटले जायचं, तर ती साखर खात होती नाही, तेव्हा ती खाल्ल्याशिवाय नाही करायचं. खाल संपल्यानंतरच मी जे जे बाप्पा करणार आणि त्यानंतर शाळेत जाणार. हे बघा खूप खुश होती. लहान मुलांना त्यांचा वाढदिवस म्हटलं की खूप आनंद असतो. आणि आज सोमप्रदोषही होता. हे बघा कानामध्ये सांगते काहीतरी, म्हटलं काय सांगितली ती म्हणते सांगायचं नसतं. म्हटलं चला आज सोमप्रदोषचं माझंही ना शंकरांचं दर्शन झालं. भरपूर घरी कामं होती. आज मी थोडीशी किचन क्लिनिंग पण काढलेली होती, कारण आता मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवार पण येणार आहे. आणि आपल्या साड्यांच्या ऑर्डर वगैरे म्हटले आज थोडासा वेळ आहे, मिस्टर हे घरी होत्या सुट्टीवर, तर मग मी आजच सगळं काही आवरायला काढलं. खूप धावपळ झाली पण बड्डे इतका छान झाला आणि सगळेच खुश होते. सई तर इतकी खुश होती. आपल्या मुलीच्या आनंदात आपलाच आनंद ना. खूप खुश होती. तिला गिफ्ट पण, आणि शाळेतून घरी गेले गेले तिला असं झालं होतं कधी मी सगळे गिफ्ट खोलन आणि कधी बघेन. आता आम्ही डेकोरेशनला तयारी केली आहे. आज खूप सारं काम होतं, थोडं आवरायलाही काढलं होतं, आवरले. आता मिस्टर लागले डेकोरेशनच्या डेकोरेशन करायला आणि आता झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. चला बाय बाय. चला तर इकडे ना हे आणलेलं होतं फुगे फुगवण्याचं. पहिले पंपाने फुगवायचा खूप त्रास म्हणजे वेळ लागायचा, पण आता हे मशीन घेतले ना पटपट होऊन जातं असं. आणि हे बघा मिस्टर आहे ना असं दोन्ही खुर्च्यांच्या आतमध्ये साईजनुसार करत आहे, म्हणजे एकसारखे फुगे होतात. तर एक साईज घेऊनच सगळे फुगे वगैरे फुगवले. मस्त असं आहे ना व्हायलेट कलर आणि असा म्हणजे आपला ग्रे कलर फुगे आणलेले होते. त्यानंतर येल्लो पण होते, ब्लॅक पण होते. भरपूर तयारी करायची होती, खूप छान डेकोरेशन करायचं होतं. आणि आम्ही घरीच करणार होतो. तुम्हाला म्हणजे प्रत्येक बड्डेला आम्ही घरीच करत असतो. आणि रिंग वगैरे पण आमच्याकडे आहे ना, त्यामुळे मग काही वाटत नाही, झटपट होऊन जातं. मागे अशा त्या झिरमाळ्या असतात ना त्या लावलेल्या आहेत, त्याने फोटो खूप छान येतात. तुमच्याही घरी बड्डे पार्टी असेल ना तर मस्त अशा झिरमाळ्या वगैरे लावायच्या, मुलांचे फोटो वगैरे लावायचे, मस्त डेकोरेशन होतं. घरीही आपण छान डेकोरेशन करू शकतो. हे बघा किचन पण आवरलं होतं माझा, भरपूर कामं मी एका दिवशी काढलेली होती. आणि आपल्या सईबाईचे गिफ्ट तुम्हालाही बघायची खूप उत्सुकता असेल. खूप छान मस्त सगळे गिफ्ट सगळ्यांनी आणलेले, खूप छान भेटलेले. हे तर आमचेच होते. तर आम्ही म्हटले ती चार वर्षाची झाली ना, चार गिफ्ट देऊ. हे बघा मस्त डॉल आणि ते घेऊन आली होती. आणि सौरभ भाऊन ते पण तिला मार्केटमध्ये घेऊन गेले होते ड्रेस वगैरे घेण्यासाठी. आणि अजून काही काही गिफ्ट घेतले त्यांनी ते पण दाखवेल. त्यांनीही चार गिफ्ट घेतलेले आहे. आणि इकडं बघा आईना आता तयारीला लागल्या होत्या.
तर त्या पण बाहेर गेलेल्या होत्या सकाळी. मग त्या आल्यानंतर मग भाजी पावभाजीच्या तयारीला लागल्या. मम्मी येणार होती. हे बघा भरपूर मी असे फुगे फुगवून ठेवले होते. मिस्टर आणि मी दोघं मिळून आम्ही करत होतो. सौरभ भाऊ साक्षी वहिनी पण येणार होत्या, पण आम्ही लवकर लागलो होतो तयारीला. हे बघा छान. आणि मिस्टरांना भरपूर काय आयडिया असतात, त्यामुळे छान करतात ते. तर झटपट आणि पटकन होऊन पण जातं. आणि ते फुगे फुगवण्याचं मशीन होतं, त्यामुळे पण फुगे फुगवायला काही जास्त त्रास झाला नाही. आणि म्हणजे त्यांची एक दोन दिवसापासून मिस्टरांची तयारी होती बघून, म्हणजे असं कसं करायचं काय त्यांच्या आयडियानुसारच त्यांनी डेकोरेशन केलं, पण खूप छान केलं. आणि तुम्हाला पुढे दाखवते पूर्ण झाल्यानंतर. तर हे बघा असं दोरी होती, दोरीला बांधलेलं होतं आणि मग ती डायरेक्ट रिंगला लावायची होती आपल्याला. तर मी पण त्यांना ही थोडीशी मदत करून मग रांगोळी वगैरे काढली. तर अशी चार वर्षाची झाली ना मग हॅपी बर्थडे आणि फोर अंग काढला, छोटीशी रांगोळी काढली. तर सकाळी पण काढलेली होती, पण मी ती म्हणजे झाडून घेतली कारण खराब होतं. घरी काही कार्यक्रम म्हटला की खूप धावपळ होते, छोटा असा वा मोठा कार्यक्रम, पण भरपूर काही तयारी तयारी करावंच लागते ना. हे बघा मग इकडे ना रिंगला आता ते लावत होते आणि आपली सईबाई आली होती <laughs> मोठं मिक्सरचं भांडं घेऊन. आणि इकडे ना ते मम्मी पण आलेली होती. मम्मी पण आता पावभाजीच्या तयारीला लागलेली आहे. चला तुम्हाला ही पावभाजीची वीस ते पंचवीस माणसांची पावभाजीचं प्रमाण सांगते, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. मम्मीने पण सांगितलेलं आहे कशा पद्धतीने पावभाजी करायची, मम्मीचीच रेसिपी आहे. तर चला व्हिडिओ बघा आणि ज्या त्यांनी चॅनलला सबस्क्राईब नसेल केले नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथून पुढे आता तुम्हाला छान मस्त सगळे व्हिडिओ येणार आहे, खूप छान छान येणार आहे. तर चला
आज मस्त आपल्या सईचा बर्थडे आहे. सईच्या बर्थडे साठी पावभाजी बनवते. तुम्हाला सगळ्या ताईंना पण. सई बघा कशी नाचतीये. आज तिला खूप असं उड्या मारायला उत आलेला आहे, है ना सई? हम्म, मजा वाटत ती आज तिला. आणि मस्त दहा पंधरा लोकांची भाजी आहे. तुम्हाला सगळे मी दाखवते भाजी, पावभाजी करताना सगळी रेसिपी दाखवते नक्कीच. भरपूर ताईंची कमेंट होती का पावभाजी दाखव मम्मीची. आज प्रियंकाला म्हटलं आपण दाखवू आज पावभाजी सईच्या बर्थडेच्या निमित्ताने.
चला तर आता मी ना इकडे ना फ्लॉवरची फ्लॉवर वगैरे ना उकडत टाकलेली होती. इकडे शिमला मिरची मम्मीने कट करून दिली. बटाटेही मी उकडायला मगच टाकलेले होते, तुम्ही बघितले ना व्हिडिओमध्ये. आणि इकडे ना मी आता स्वच्छ सगळं फिल्टरच्या पाण्याने धुवून वगैरे मग ना ते पण फ्लॉवर शिमला मिरची सगळं उकडून घेईल. तर तुम्ही पण रेसिपी बघा.
तर आता ही म्हणजे भ किती नऊ ते दहा असेल शिमला मिरची. आणि बीट पण टाकलं, बीट टाकल्याने ना कलर इतकं छान येतो ना. आणि आपला ना लाल तिखट वगैरे मसाल्यांचा अंदाज वगैरे मम्मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इकडे मी स्वच्छ फ्लॉवर वगैरे धुवून घेतली, शिमला मिरचीही धुवून घेतली आणि इकडे वहिनी पण आलेल्या होत्या. तर ना म्हणजे असं असतं ना की आपल्या घरचं काही म्हणजे एखादी वस्तू असते ती आपल्यालाच माहीत असते कशी चालवायची. म्हणजे प्रत्येकाचं मिक्सराची थोडी थोडी काही ना काही वेगळं असतं. मम्मीने त्यांना सगळं काही दळ दळून देत होते, मग सगळी पेस्ट वगैरे करून दिली. आणि इकडे चाललं होतं सईच्या पप्पांचं करण्याचं काम. हे बघा रिंगला सगळे लावून घेतले आणि त्यानंतर सौरभ भाऊ पण मिस्टरांना मदत केली सौरभ भाऊने पण करायला. आणि इकडे आता मी सगळ्यांसाठी चहा ठेवला होता मस्त. आज प्रदोष पण होता आणि पाच साडेपाच वाजलेले होते. मग सगळ्यांसाठी चहा ठेवलेला आहे मस्त इकडे. आणि त्यानंतर इकडे बहिणींचं चाललं होतं बटाटे वगैरे सोलण्याचं काम. चला तर आता मम्मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये ना पावभाजीची रेसिपीही सांगणार आहे. तर तुम्ही थोडक्यात म्हणजे तयारी वगैरे तर बघितली पाव.
मस्त फुलवर उकडून घेतले, दोन चार पाण्याने धुवून मस्त गरम पाण्यात उकडून घेतले, मस्त दळून घेतले आपण ती बारीक. आणि तांबाटा आणि बीट पण दळून घेतलं, एकत्र दळलेलं आहे ते पण.
शिमला
आणि शिमला मिरची पण दळून घेतले. आणि आता कांदा थोडासा कापून आणि तेलामध्ये टाकलेला आहे फ्राय करायला. ते आलं आणि लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे कांद्यामध्ये थोडी परतायला, म्हणजे तो परता परता त्याचा वास पण मस्त येईल. कांदा आता मस्त परतू देणार आहे. कांदा आता थोडासा आपण कापून पण घेतलेला आहे बारीक आणि काही दळून पण घेतलेला आहे. तर दळ कांदा दळल्यानंतर थोडंसं पाणी निघतं, ते काय ओतत नाही मी परतायला, कारण ते जसं पाणी मग जास्त वेळ घेतं परतायला. तर पाणी पूर्ण निथळून घेतलंय कांद्याचं आणि हा थोडासा दळून घेतलाय बारीक. मस्त परतू देणार आहे आता.
मम्मीला
कांदा परतल्यानंतर बीट आणि आपण काही तांबाटा दळलेला होता तो पण टाकलाय, ढोबळी मिरची, फुलवर पूर्ण हा परतून परतून घेणार आहे आता आपण हे पण. आणि बटाटा पण आपण किसून घेतलेला आहे.
साडेपाचला म्हटलं लय लय आवडलं असं. या अजून माहिती आहे का तुम्हाला? जुन्या शाळेची
किसलाय आता आपण किसून घेतलेला आहे तो, असा चेवून नाही घेतला का तो असा गाठी गाठी राहतात त्याच्यामुळं भाजीत, मग त्याच्यामुळं किसून घेतलेला आहे. पूर्ण मिक्स करून घेणार आहे आता ही. आणि अशी ढोबळी पण मस्त दळून घेतलेली, बारीक दळून घेतलेली आहे.
तिला बोललो तुम्ही नाही गेले.
म्हणजे मॅम
ते तुमचे हे आहे, तिचे बाय सईचे.
मी काय आपण मस्त शिजून घेतलंय आता, मस्त एकजीव झालेला आहे भाज्यांचा. आणि भाजी बघा किती सुंदर दिसते, भारी दिसते ना. आणि आता गरम पाणी केलंय आपण वतायला, जेवढे आपल्याला भाजी धरायची तेवढं पाणी ओतणार आहे आपण. पावभाजीचा मसाला घेतलाय, थोडा घरगुती लाल मसाला घेतलाय तिखट, आणि थोडासा तरीचा घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे. हा मसाला आता तेलात आपण पर-, परतून देणार आहे आणि मग तो वरून भाजीत टाकणार आहे आपण. म्हणजे त्याने अशी भाजी मस्त तरी बाज दिसते. एकदा नक्की करून बघा तुम्ही या पद्धत, खूप छान भाजी दिसते, कलर खूप छान येतो. आणि जे आपण मसाले भाजीत वापरतो ना परतायला, त्याने भाजीचा कलर असा पिवळसर येतो, तसं याने खूप असा लालचटक कलर येतो आणि भाजी पण दिसायला खूप भारी दिसते. त्याला वरून टाकून देणार आहे, थोडंसं पाणी टाक मसाला. याने भाजीचा कलर पण छान येतो आणि भाजीला चव पण खूप राहते आणि तरी पण दिसते. नाही तर मग पावभाजीला आहे ना तरी नाही दिसत जास्त आणि कलर नाही येत. किती छान झालेली आहे भाजी, तर खूप मस्त दिसतेय, कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला.
आणि भाजीत आता बटर टाकते वरून. भाजीचा अंदाज आले
पुढं जायचंय का?
पुसून घ्या मग जाईल.
नाही जा ना तिकडं वाळेल. फक्त हे माणसांना पाव लक्ष द्या, हे पाव
त्यानुसार आपण. आणि आता याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मस्त. जे कोथिंबीरीची पण चव भाजीत उतरल्यावर छान लागते भाजी. आणि भाजी तर अप्रतिम झालेली आहे आपली.
वास तर खूप येतोय घरामध्ये.
भारी अंग आता म्हणते वास पण खूप येतोय. पूर्ण पातेल्यात बघा भाजीचा कलर कसा आलेला आहे, खूप सुंदर आलेला आहे.
चला तर इकडे ना आता सौरभ पण आहे ना मिस्टरांना मदत करत होता. रिंगचं तर पूर्ण फायनल झालेलंच होतं. आणि आता आहे ना इकडे बा मिस्टरांच्या आयडीनुसार ते काही काही ना काहीतरी वेगळं डेकोरेशन करत आहे. बघा तुम्ही, खूप छान झालेलं होतं, पण इतकं छान वाटत होतं ना. सगळे म्हणत होते की इव्हेंटवाल्याला दिलं होतं का, पण आम्ही घरीच केलं होतं. पावभाजी पण झाली, मीडियम गॅसवर ठेवली होती आता मस्त शिजण्यासाठी. हे बघा तर आता आहे ना असे बघा चार लावून मस्त त्यावरती सई नाव टाकलं. ते बलूनमध्ये भेटतात ना अल्फाबेट, तर तेच आणलेले होते आणि सई नाव असे वरती लावले. सईचे फोटो पण आहे ना का म्हणजे काढलेले होते फोटो प्रिंट, ते पण लावलं, खूप छान झालं होतं. आणि इकडे मम्मीची आता पावभाजी पूर्ण फायनल झाली होती, तर ती पण बसली होती. मी घरातलं पटकन सगळं आवरून घेतलं आणि वहिनी सौरभ आता केक घ्यायला गेले होते. आणि आता सईचंही आवरते मी. अंशू आली आहे सईच्या बड्डेला आणि आपल्या सई दीदीचा मेकअप चालू आहे. सईचा लुक तुम्हाला पुढेही दाखवते. मस्त फ्रॉक घातलेला आहे आणि मस्त आता ही सँडल पण मॅचिंग मॅचिंग घालते. बस चला बघा आपली सई मस्त रेडी झालेली आहे. इकडे सईचं बड्डेचं डेकोरेशन बघा किती सुंदर वाटतंय ना, खूप छान झालेलं होतं. आणि मी पण आपली ती दिवाळीची पैठणी आहे ना तीच घातलेली होती.
चला, बड्डे गर्लचा बड्डे केक पण आला सईबाईचा. हे बघा, तर असं मी ना डिझाईन वगैरे सांगितली होती, ज्या ताईंना मी नेहमी ऑर्डर देते त्याच ताईंनी बनवून दिलेला मला. खूप छान टेस्ट आणि रसमलाई सगळ्यांना आवडते, त्यामुळे आम्ही रसमलाई फ्लेवरतच सांगतो. हे बघा, मागे सई नाव, पुढेही सई नाव, किती छान वाटतंय ना. आणि तिचे गिफ्ट पण बघा, भरपूर गिफ्ट आहे, बघायचे सगळ्यांना ना. उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. चला मग इथंच आजच्या व्हिडिओ एंड करते. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.